नमस्कार मंडळी, मराठमोळी अमेरिकाच्या एका नवीन एपिसोडमध्ये आपले स्वागत. आज आपण नॉर्थ अमेरिका सोडून सेंट्रल अमेरिकेकडे कूच करत आहे आणि एक सुंदर देश सेंट्रल अमेरिकेचा, ज्याचं नाव ग्वाटेमाला आहे, याच्याबद्दल पाहत आहे. तर मंडळी, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मंडळी, जसं की आपण पहिले पाहिलं, ग्वाटेमाला हा एक छोटा देश आहे सेंट्रल अमेरिकेचा, जो बेलीज, एल सॅल्वाडोर, मेक्सिको आणि होंडुरस या देशांच्या मध्ये आहे. तर मंडळी, ग्वाटेमाला या देशाची खासियत म्हणजे हा मायन संस्कृतीचा प्रतीक मानला जातो. यात अतिशय सुंदर मायन मंदिर, अतिशय सुंदर तळे, अतिशय सुंदर छोटे छोटे गावं आणि छोटे छोटे शहर आणि सगळ्यात महत्त्वाचं तर म्हणजे खूप सुंदर ज्वालामुखी यांच्यासाठी ग्वाटेमाला हा जाणला जातो. तर मंडळी, आपण सध्या बघत आहोत ग्वाटेमालाचा सुप्रसिद्ध लेक, लेक अतितलान. मंडळी, लेक अतितलानचं वैशिष्ट्य म्हणजे याला ग्वाटेमालाचा लेक कोमोसुद्धा म्हटला जातो, जो की इटलीचा सुप्रसिद्ध लेक किंवा तलाव आहे. लेक कोमोसारखेच सौंदर्य तुम्हाला लेक अतितलानमध्ये पाहायला भेटेल. मग ते त्याचं निळं हिरवं पाणी असो, अवतीभोवतीचे पहाड असो किंवा त्याच्या आजूबाजूचे असलेले छोटे छोटे गावं असो. लेक अतितलानचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे लेक अतितलानच्या अवतीभोवती ज्वालामुखीसुद्धा असतात, ज्याच्यासाठी ग्वाटेमाला सगळ्यात सुप्रसिद्ध आहे. पकाया आकातेनँगो नावाचे हे दोन ज्वालामुखी जे अत्यंत प्रसिद्ध आहेत, हे तुम्हाला लेक अतितलांवरनं सुद्धा दिसतात.
आणि कारण इथे ज्वालामुखी आहे म्हणून इथली जी माती आहे ती अत्यंत सुपीक मानली जाते आणि अत्यंत सुंदर कॉफी आणि फळं हे ग्वातेमालाचे विशिष्ट आहे. अतितलान, जसं की मी पहिले सांगितलं, छोट छोट्या गावांच्या अवतीभोवती बसला आहे. म्हणजे अतितलांच्या बाजूला चोही बाजूनी छोट छोटे गावं आहेत, जसं की पानाहाशेल, सेन मार्कोस ला लगुना आणि इतर. आणि या विविध गावांमध्ये प्रवास करायसाठी इथले लोकल बोटीचा वापर करतात. बऱ्याच प्रमाणात टुरिझम अतितलांचं वाढत आहे आणि अतिशय शांत आणि हळू आयुष्य लोक इथे जगतात. आणि मागच्या काही वर्षात टुरिझमसाठी ग्वातेमालाला खूप वाव आला आहे. मंडळी, ग्वातेमालाची राजधानी ग्वातेमाला सिटी आहे आणि अँटिग्वा हे एक सुप्रसिद्ध युनेस्को हेरिटेज मानलं जाणारं गावसुद्धा ग्वातेमालात आहे. तर अँटिग्वा हे ग्वातेमालाचं अतिशय सुंदर आणि ज्याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा प्रमाण भेटलं आहे असं एक छोटं गाव आहे, जे की ग्वातेमालाची कोलोनियल राजधानी म्हणून मानलं जायचं. याची खासियत जसं की तुम्ही पाहत आहात, हे स्पॅनिश आर्किटेक्चर आहे. मग ते रस्तो रस्ते असोत, तिथल्या इमारती असोत, तिथलं खानपान आणि महत्त्वाचं म्हणजे ग्वातेमालात स्पॅनिश ही भाषा बोलली जाते.
जसं की मी तुम्हाला अतितलान तळ्याबद्दल सांगितलेलं, त्याच प्रकारे अँटिग्वासुद्धा ज्वालामुखींनी घेरल्या गेलेला आहे. तुम्हाला या शहरात बरेचसे असे स्पॉट्स दिसतील जिथनं की तुम्हाला हे ज्वालामुखी दिसतात. याच्या व्यतिरिक्त अँटिग्वा आणि ग्वातेमालाच त्याच्या जेवणा खावणासाठी सुप्रसिद्ध आहे आणि खास करता जे मातीच्या मडक्यात बनवलेले जेवण आहे ते ग्वाटेमाला आणि अँटिग्वा याची याचे विशिष्ट आहे. ग्वातेमालाचे एक अजून विशिष्ट म्हणजे इथलं राहण खाहण हे स्वस्त आहे आणि अतिशय अनडिस्कवर्ड असा हा देश मानला जातो, जो की अजून पॉप्युलर डेस्टिनेशनच्या लिस्टमध्ये येत नाही. तर मंडळी, आता बघूयात ग्वातेमालाचं वैशिष्ट्य, त्यांचे विविध ज्वालामुखी आणि त्याच्यातला एक ज्वालामुखी ज्याला की पकाया ज्वालामुखी असं म्हटलं जातं.
या ज्वालामुखीवर जायसाठी लोक घोड्यानं प्रवास करतात, जसं की आम्ही गेलेलो. नाही तर तुम्ही चालतसुद्धा या ज्वालामुखीचे दर्शन घेऊ शकता, या ज्वालामुखीवर चढू शकता इथल्या लोकल गाईड्सच्या मदतीने. मंडळी, या ज्वालामुखीचं विशिष्ट म्हणजे हा एक जिवंत ज्वालामुखी आहे, म्हणजे की इथे लावा दिसतो आणि जसं की तुम्ही पाहत आहात, इथे आल्यावर तुम्हाला असं वाटतं जसं की तुम्ही एका दुसऱ्या ग्रहावर आला आहात. इतकी वेगळी याची टोपोग्राफी आहे, इतका वेगळा याचा नजारा आहे. या टूरची एक खास बात म्हणजे तुम्हाला या टूरमध्ये ज्वालामुखीवर चिकन किंवा अन्य पदार्थसुद्धा तळण्याचा सौभाग्य भेटतो. ग्वातेमालाची आणि अँटिग्वाची अजून एक गंमत म्हणजे इथे काही टूर्स तुम्हाला ऑटो रिक्षातही करता येतात, जसं की तुम्ही पाहत आहात. आणि इथले विविध छोट्या गावांचा तुम्ही आनंद घेऊ शकता, ज्यांचं साम्य आपल्या भारताच्या खेडेगावांशी मिळतं जुळतं. तर आशा करतो मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि पुन्हा भेटूयात एका नव्या एपिसोडमध्ये एका नव्या जागी. धन्यवाद.